हे जे काही राजकारण सुरू आहे, जाती जातीमध्ये विद्वेष आणि द्वेष पसरवण्याचं, हे जास्त काळ चालत नाही. समाज समजूतदार आहे आणि म्हणून देणारा कोण आहे आणि राजकारण करणारा कोण आहे हे आपल्या समाजाला माहीत आहे. आणि म्हणून या राजकारणाला कुणी बळी पडू नका एवढंच आपल्याला सांगतो. हे सरकार तुमच्या बाजूचं आहे, तुम्हाला न्याय देणार आहे. सर्व जातीपातींना सर्व जातीपातींना त्याच्या त्यांना ज्या ज्या अडचणी आहेत ते सोडवणार आहे, त्यांना न्याय देणारं सरकार आहे, त्यांच्यावरचा अन्याय दूर करणारं सरकार आहे. त्यामुळे तुम्ही इतर कुठल्याही याला बळी न पडता हे सरकार जे आहे काम करणार आहे. आणि म्हणून आपल्याला मी सांगतो, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, म्हणून विश्वास ठेवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. तुम्हाला अपेक्षा नव्हती, मग मराठा समाजाला इतके वर्ष तुमच्याकडे संधी होती आरक्षण लाभ देण्याचा, परंतु ते दिलं नाही, त्यांना वंचित ठेवलं. मराठा समाजाच्या जीवावर अनेक नेते मोठे झाले, परंतु माझ्या मराठा समाजाला वंचित ठेवण्याचं काम त्या नेत्यांनी केलं. त्यांना तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे की का तुम्ही याच्या आडवं येता, तुम्ही तर दिलं नाही, पण देणाऱ्यांनी जे देण्याची दानत दाखवली त्याला सहकार्य केलं पाहिजे, त्याला आडवं येता कामा नये. त्याला कसं मराठा समाजाला आणि मराठा समाजाला आरक्षण देताना मी शब्द दिला होता की ओबीसी समाजाला धक्का न लावता, इतर कुणावरही अन्याय न करता हे मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम करणार, ते करून दाखवलं मी. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, जरी मुख्यमंत्री असलो, काही लोक म्हणतात CM म्हणजे चीफ मिनिस्टर, पण मी सांगतो CM म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. सर्वसामान्य माणसाचे सुख दुःख समजून घ्यायचे असतील तर डोक्यामध्ये मुख्यमंत्री पदाची हवा जाता कामा नये. आणि म्हणून मी आजही जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, एका गरीब शेतकऱ्याच्या कुटुंबातला कार्यकर्ता आहे, आणि म्हणून तुमच्या वेदना, तुमची दुःख मला माहीत आहेत. आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी ज्या योजना केल्या, हे डबल इंजिनचं सरकार या राज्यात वेगाने काम करतंय, गतिमानतेने काम करतंय, म्हणूनच सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. ते आरोप करतात, काय काय बोलतात मीडियामध्ये, टीव्हीमध्ये बघता आपण, पण मी नेहमी सांगतो, तुम्ही आरोप करा, मी आरोपाला उत्तर आरोपाने नाही, मी आरोपाला उत्तर माझ्या कामातून देणार, माझ्या सर्वसामान्य लोकांना न्याय देऊन देणार. ही माझी.
मनोज जरांगेंनी लोकसभा निवडणूक लढवावी आमचा पाठिंबा असं प्रकाश आंबेडकरांनी ऑफर दिली आहे. चाळीस जागांचं आमचं सेटलमेंट झालं आहे, आमची शेवटची बैठक झाली आहे, त्यामध्ये आम्ही फायनल मसुदा दिलेला आहे आणि इतर पक्षांचा मसुदा आला असेल तर पुढील बैठकीत जागा वाटपावर फायनल चर्चा होईल असं Prakash Ambedkar यांनी सांगितलं आहे. मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणूक लढवावी, ते जालन्यातून लोकसभा निवडणूक लढवणार असतील तर त्यांना आमचा पाठिंबा असेल असं वंचित बहुजन आघाडीचे Prakash Ambedkar म्हणालेले आहेत. ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर देखील सविस्तर माहिती दिलेली आहे. मनोज जरांगे यांना आम्ही राजकीय मेसेज पाठवलेला आहे, ही राजकीय लढाई आहे, त्यासाठी तुम्ही जालन्यामधून अपक्ष निवडणूक लढवा. एखाद्या पक्षाकडून निवडणूक लढवल्यास त्यांच्यावरती दबाव टाकला जाऊ शकतो, त्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवावी, त्यासाठी आमचा पाठिंबा असेल असा प्रस्ताव आम्ही त्यांना पाठवला आहे असं Prakash Ambedkar म्हणालेले आहेत. मंडळी, Prakash Ambedkar यांनी मनोज जरांगे पाटील यांना जालन्यातून निवडणूक लढवावी, आमचा तुम्हाला पाठिंबा असेल असं सांगितलेलं आहे. ओबीसीच्या ताटातलं आरक्षण टिकणार नाही, ओबीसी आरक्षणाचं ताट वेगळं असलं पाहिजे. शिंदे आयोगाचं विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे, लोकसभेच्या आधी एक अधिवेशन घ्यावं लागेल. हे फसवं राजकारण आहे का कळत नाही. मनोज जरांगे पाटील यांना आम्ही निरोप पाठवलेला आहे. त्यांनी हा लढा शरीराचा त्याग करून लढण्याचा अर्थ नाही. उपोषणाच्या वेळेस जागृती करायची होती ती केली. महिन्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यांनी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता स्वतःहून जालन्यात स्वतंत्र लढाई लढली पाहिजे. गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या कोणासोबत गेले तर लढता येणार नाही. आम्ही आज सूचना पाठवल्यात, त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करावी, ते निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे असं Prakash Ambedkar म्हणालेले आहेत. तर राज्य सरकारला अधिवेशन घ्यावं लागेल असं देखील ते बोलले आहेत. मनोज जरांगे पाटील पुन्हा आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्यांच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. सरकारने त्यांना अधिवेशनात मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. लवकरच लोकसभा निवडणुका होणार आहेत आणि त्याआधी आचारसंहिता लागू होईल, त्यामुळे स लवकरच याबाबत निर्णय घ्यावा लागणार आहे. राज्य सरकारला अधिवेशन घ्यावं लागेल असं Prakash Ambedkar म्हणालेले आहेत.
तर मंडळी, महाविकास आघाडीच्या चर्चेवर Prakash Ambedkar काय म्हणाले ते देखील बघूयात. ते म्हणालेले आहेत की चाळीस जागांचं आमचं सेटलमेंट झालेलं आहे, आमची शेवटची बैठक झाली आहे, त्यामध्ये आम्ही सुद्धा फायनल मसुदा दिलेला आहे, त्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा आला असेल तर पुढील बैठकीत जागा वाटपांवर फायनल चर्चा होईल. कुणाला कुठल्या जागा हव्या आहेत हे एकतर कागदावर लिहू किंवा कुणाच्या काय मागण्या आहेत ते सोडवू. जो निर्णय सुटणार नाही त्याच्या सगळे बसून त्याच्यावरती निर्णय घेऊ. दोन्ही गोष्टींवर आता काय चर्चा होती असं देखील Prakash Ambedkar यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे.